तर रामराम शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम तुमचे सहर्ष स्वागत करतो Patil Biotech यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, मी आलेलो आहे कहाटोळ या गावामध्ये, शहादा तालुका, नंदुरबार जिल्हा. रामराम दादा, आपल्यासोबत आहेत दोन प्रगतशील शेतकरी.
राम राम.
सर्वप्रथम दादा तुमचे नाव आणि ओळख करून द्या.
माझे नाव बारकू पंडित कोळी, काहटूर, शहादा तालुका, नंदुरबार जिल्हा.
हम्म बरोबर. दादा तुमचं नाव?
माझे नाव दत्तू नथू पाटील, राहणार काटू, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार.
बरोबर. आता आपला हा जो बऱ्यापैकी खूप सुंदर असा टरबूज या पिकाचा प्लॉट आहे, तर तुम्ही टरबूज या पिकाची लागवड कधी केलेली आहे, कशा पद्धतीने केली आहे, कोणत्या बियाण्याची निवड केली आहे, कशा पद्धतीनं बेड भरलेला आहे बाबा, त्याच्यासोबतच लागवडीचं अंतर किती ठेवलेलं आहे, या सगळ्या गोष्टी अतिशय थोडक्यात आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
आम्ही पहिल्याने हे नांगरटी वगैरे केलं सर्व.
हम्म
त्याच्यानंतर मग बेड भरला, स्पेशल डोस आम्ही टाकलेला आहे इथं.
हम्म
त्याच्यानंतर मग ठिबक वगैरे आणि मल्चिंग व्यवस्थित केलं. मग त्याच्यानंतर आम्ही ओळी बेड तो बेड हा आम्ही सहा फूटचा घेतलेला आहे अंतर आणि झिगझाग पद्धतीने लावलेला आहे.
हम्म
आम्ही दीडमध्ये दोन होल ठेवलेले आहेत.
आता हे जे होल आहेत तर हे झिगझॅग पद्धतीने लावलेले, बरोबर?
जी हां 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 हा दीडमध्ये दोन घेतलेले आहेत.
पाऊण फुटाचे अंतर आहे ते.
म्हणजे पाऊण फुटाचं अंतर होतं,
हं,
हां, पाऊण
बरोबर.
हं.
फुटाचा.
झिगझॅग वरती दीड फुटावर आहे.
हां हां,
तर आता आपण कसे रोप लावले होते का बी लावलेले?
हो.
रोप लावलेले आहेत.
रोपच लावलेले आहेत. घरी तयार केले होते की बाहेरून खरेदी
नाही, नर्सरीमधून घेतलेले
नर्सरी.
नर्सरीमधून बनवून घेतले होते?
आहे.
तर तुम्ही रोप लावण्याच्या पाठीमागचं काही विशेष कारण आहे का?
ते रोपं लावल्यानंतर असं असतं,
ते असं असतं, थंडी कधी राहिली तर रोपं आणावं लागतं.
हम्म हम्म बरोबर.
जरा उष्णता कधी राहिली तर मग बी उगवण शक्तीलाही जरा ताकद मिळते.
थंडीमुळे थोडं स्लो वाढतो सुरुवात.
हां, तर त्यावेळेला थंडी होती म्हणून आम्हाला रोपं आणावी लागली.
बरोबर. हा जो आपण बेड बनवलेला आहे तर याच्यामध्ये नेमकं बेसल डोस काय टाकला होता आपण?
हं.
डी ए पी वापरलेलं आहे, त्याच्यानंतर निंबोळी पेन वापरलेलं आहे, पोटॅश वापरलेलं आहे, सल्फर वापरलेलं आहे, मायक्रोरिटर्न वापरलेलं आहे, इन्फेक्कन्स वापरलेलं आहे, हिमोगोल वापरलेलं आहे.
बरोबर. हम्म
त्याच्यानंतर मग आता वॉटर सोलेबल जे लेबल हां चालू आहे.
आता चालू आहे शेड्यूल आपलं. त्याच्यानंतर अजून तुम्हाला टरबूज या पिकामध्ये काही अडचणी येतात का बाबा?
मग भरपूर अडचणी येतात ना,
कोणत्या कोणत्या थोडक्यात रोग असतात किंवा मासे असतात किंवा अजून काही प्रॉब्लेम येतो?
फळमाशीचा प्रॉब्लेम असतो, तर नंतर त्याच्यावरती ते
क्रॅकिंग येते.
क्रॅकिंग कधी कधी आलेली पाहायला?
ते हां ते असं.
क्रॅकिंग आल्यानंतर हा जो गोंडा आहे, हा शेंडा हा डायरेक्ट आपटक होऊन जातो आणि त्याचे जे फळ आहे ते पोसलं जात नाही.
हा हा बरोबर.
त्याचं आपल्याला जेव्हा क्रॅकिंग येते तेव्हा लक्ष द्यावं लागतं की याला क्रॅकिंग येते बुवा.
हम्म हम्म बरोबर.
आणि क्रॅकिंग येण्याचे कारण एक आहे, तर आपल्याला जर कॅल्शियम ची कमतरता जर पडली त्याच्यापुढे मुळे पण येऊ शकते.
हम्म हम्म बरोबर.
आणि जर पाणी आपण जर नियोजन चुकवलं किंवा कमी ज हां तर तेव्हा पण येऊ शकते, असं असतं.
हम्म कमी जादा झालं. बरोबर.
आणि हं, बुरशीच्या प्रमाण त्याला आपल्याला फवारणी रेग्युलर आपल्याला बुक
नंतर बुरी,
करावंच लागेल.
करावं लागते बुरशीच्या.
आता तुम्ही जवळपास अ, किती वर्षापासून अ, टरबूज या पिकाची लागवड करताय?
आम्हाला जवळजवळ सात आठ दहा वर्ष होऊन झाले गेलेले आहे.
सात आठ दहा वर्ष.
हं.
आणि एक अ, सरासरी उत्पादन किती निघतं आपलं अंदाजे?
आम्ही तीस ते एकतीस टनपर्यंत एकरी काढलेलं आहे.
तीस टनाच्या पुढे तुम्ही काढलेलं आहे उत्पन्न.
हो.
तीस टनापर्यंत.
अ, मित्रांनो, हा पूर्ण प्लॉट दादांचा इथं तुम्ही पाहू शकता अ, कशा प्रकारे अ, इथं सेट झालेला आहे. खूप सुंदर असा सध्याच्या काळात प्लॉट आहे. काही ठिकाणी अ, एक अर्धी सेटिंग पण आता चालू झालेली. दादा, हा प्लॉट जो आहे तर तो आता ऍक्च्युली किती दिवसाच्या आसपास, अ, किती तारखेला लागवड केली होती अंदाजे?
पाच सहा तारखेला लावणी केलेली आहे, डिसेंबर.
पाच सहा जानेवारी का? अ, डिसेंबरला, बरोबर.
हं.
आणि आज अ, नऊ फेब्रुवारी आहे.
नऊ फेब्रुवारी. हं.
अ, मधमाशा वगैरे येण्यासाठी काय व्यवस्थापन केलं होतं?
सागर भाऊनी ते पाटील बायोटेकचे जे नवीन प्रोडक्ट आलेलं आहे, हां, ते दिलं होतं मला.
क्वीन बी, बरोबर. हम्म.
स्प्रेला.
ते स्प्रे मारल्यानंतर मला सेटिंग वगैरे व्यवस्थित दिसते, परिकरण चांगलं होतं आहे.
परागीभवन चांगलं होतंय, बरोबर. अ, तर तुम्हाला मधमाशा वगैरे दिसल्या होत्या त्याच्यानंतर मारल्यानंतर काही?
मग दिसल्या ना, म्हणून ते फळ बांधलं आहे ना.
बरोबर. हा, फळ बनायला आता सुरुवात व्हायला लागली.
हं, हं.
याच्या व्यतिरिक्त जे आपण अजून कोणते कोणते पिकं करतो बा?
आम्ही टरबूज, कांदे, मिरची असं जे आपल्याला आवडलं ते पीक आम्ही करतो.
हम्म. बरोबर. हम्म. अ, तर शेतकरी मित्रांनो, हा जो टरबूजाचा प्लॉट आहे तर तो तुम्ही लाईव्ह मध्ये पाहू शकता. इकडे प्लॉट दाखवा पूर्ण कशा पद्धतीने. तिथं मक्षकारी सापळे वगैरे पण आपल्या दादांनी अ, या शेतामध्ये लावलेले आहेत. अ, याच्यासोबतच अ, जो आपल्या दादांचा कांद्याचा प्लॉट आहे तर आपण इथं शेजारीच कांद्याचा प्लॉट आहे तर त्या कांद्याच्या प्लॉटला सुद्धा व्हिजिट करूया. कशा पद्धतीने अ, तंत्रज्ञानावरती जो प्लॉट आहे तर तो इथं चालू आहे. तर मित्रांनो, आपण इथं तुम्ही पाहू शकता लाईव्ह मध्ये कांद्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. अ, दादा, हा जो प्लॉट आहे तर हा किती दिवसाचा आहे आता?
हा जवळजवळ पावणा दोन महिन्याचा झालेला आहे.
पावणे दोन महिन्याचा.
हं, हं.
याची लागवड कधी, अ, रोपर लावले लावलेले आहेत ना?
हा, रोपच लावलेले आहेत.
अ, कधीची लागवड आहे दादा?
हे जवळजवळ तेवीस आणि चोवीस डिसेंबरची लागवड आहे इथे.
बरोबर. तर आता हा कांदा तुम्ही ज्यावेळेस लावला तर बेसल डोस कोणता टाकलेला आहे हो?
नऊ चोवीस चोवीस टाकलेलं आहे, सल्फर टाकलेलं आहे, त्याच्यानंतर इम्पेके कन्सो टाकलेलं आहे, हिमोगोल टाकलेलं आहे, हां, आणि त्याच्यानंतर पोटॅश टाकलेलं आहे.
हम्म. बरोबर. हम्म. हिमोल गोल्ड. हम्म, हम्म.
असं आम्ही स्पेशल डोस वापरलेला आहे.
आता त्याच्यानंतर काही फवारणी वगैरे चालू आहेत का?
हा, मग फवारणी चालू आहे.
फवारणी आपल्या शेड्यूल प्रमाणे चालू आहेत ना?
हो, शेड्यूल प्रमाणे चालू आहे.
अ, मित्रांनो, लाईव्ह मध्ये तुम्ही इथं पाहू शकता कशा प्रकारे हा पावणे दोन महिन्याचा प्लॉट आहे, म्हणजे एक बऱ्यापैकी पंचेचाळीस दिवसाच्या आसपास गेलेला आहे. आणि जे पातीचे फुटवे वगैरे तुम्ही इथं पाहू शकता, आता माना बनायला वगैरे सुरुवात झालेली आहे. पातीला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, जवळपास नऊ दहा नऊ दहा जे काही फुटवे आहेत तर ते आपल्याला एका कांद्याला इथं आलेले पाहायला मिळेल. दादा, तुम्ही आपले जे पाटील बायोटेकचे कोणते कोणते प्रोडक्ट आतापर्यंत वापरलेले आहेत?
एन पी के कंस वापरलेले आहे आणि हिमोगोल वापरलेले आहे. त्याच्यानंतर पॉलिगॉन, ऑक्सिजन आणि झकास आणि बाकीचे जे प्रोडक्ट वापरलेले आहे ते मला काही नाव आठवत नाही.
बरोबर.
आणि सागर भाऊंनी त्यांनी मला दिलेलं होतं ते सर्व प्रोडक्ट.
तर एकंदरीत तुम्ही आपले Patil Biotech या कंपनीचे प्रोडक्ट वापरून किंवा तंत्रज्ञान वापरून समाधानी आहात का?
हो हो, एकदम मस्त छान रि रिझल्ट भेटलेला आहे आम्हाला.
ओके. कांद्याचा प्लॉट पण चांगला आहे तुमचा, टरबूजाचा प्लॉट पण शेजारीच पाहिला एकदम सध्या चांगला आहे, सेटिंग व्हायला सुरुवात झालेली आहे.
आम्ही आम्ही मक्कीला पण वापरलेलं होतं ते व्यवस्थित मक्कीला आम्हाला मस्त रिझल्ट भेटला, म्हणून आम्ही टरबूज आणि कांद्याला तेच मटेरियल वापरलेलं आहे.
मक्याला पण वापरलं होतं. बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही पिकाचं शेड्यूल हवं असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती फक्त पिकाचं नाव लिहून पाठवा. तुम्हाला पूर्णपणे लागवडीपासून काढणीपर्यंतचं जे शेड्यूल आहे तर ते तुम्हाला लवकरात लवकर व्हॉट्सअप करण्यात येईल. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम. राम राम दादा.
राम राम.